आजचा आपला विषय आहे एकचल समीकरणांची शाब्दिक उदाहरणे. आपण आधीच्या भागात बघितलं एकचल समीकरणांची उकल कशी काढायची, पण जर शाब्दिक उदाहरणं दिली असेल तर आपण कसं सोडवायचं ते आपण बघूया. पहिलं उदाहरण आहे, आईचे वय मुलाच्या वयापेक्षा 25 वर्षांनी जास्त आहे. 8 वर्षानंतर मुलाच्या वयाचे आईच्या वयाशी गुणोत्तर 4:9 होईल, तर मुलाचे वय काढा. आता इथे काय म्हटलंय की आईचं वय मुलाच्या वयापेक्षा 25 वर्षांनी जास्त आहे, म्हणून आपण काय केलं उकलमध्ये सगळ्यात पहिल्यांदा मुलाचे वय x मानलं आणि मुलाच्या वयापेक्षा आईचे वय 25 वर्षांनी जास्त आहे, म्हणून आईचे वय बरोबर x अधिक 25. आता 8 वर्षानंतर त्यांनी सांगितलंय, गुणोत्तर पुढे दिलंय, तर म्हणून 8 वर्षानंतर मुलाचं वय काय होईल, हा जो x आपण मानलाय त्याच्यामध्ये अधिक 8 होतील आणि 8 वर्षानंतर आईचं वय किती होईल, तर जे आधीचं वय आहे x अधिक 25 त्याच्यामध्ये अजून 8 आपण ऍड करणार. ठीक आहे, मग हे x अधिक 25 अधिक 8 म्हणजे किती, x अधिक 33 झाले. आता आपल्याला त्यांनी काय दिलंय की गुणोत्तर दिले, 8 वर्षानंतर जे त्यांचं वय आहे त्याचं गुणोत्तर दिले, त्याच्यामुळे आपण हे दोन गोष्टी नाही घेणार, या दोन गोष्टी घेणार आणि 4/9 घेणार त्याच्यासमोर, म्हणजे x अधिक 8 छेद x अधिक 33 बरोबर 4/9, तेच आपण मांडणी केले इथे. आता आपण काय करणार, तिरका गुणाकार, हा असा गुणाकार करणार, तिरका गुणाकार. ठीक आहे, मग x अधिक 8 ला कुणी गुणणार 9 ने, बरोबर 4 ला 4 गुणिले काय करणार इकडे x अधिक 33 गुणाकार स्वरूपात लिहिलं. आता गुणाकार करून घेऊ आपण. 9 ने x ला गुणलं किती झाले 9x, त्याच्यानंतर 9 ने 8 ला गुणलं किती झाले 72, हे अधिक चिन्ह लिहिलं मध्ये. 4 ने x ला गुणलं 4x अधिक 4 ने 33 ला गुणलं 132. आता काय करायचं आपण, x ची पद आहेत ती एका बाजूला घ्यायची, म्हणून इकडे 9x लिहिले, हे 4x इकडे अधिक आहे, इकडे येऊन काय होणार वजा 4x होणार, बरोबर हे 132 आणि इकडे 72 जे होते ते इकडे आणले आपण. x ची पदं जशी एकत्र केली तशी त्याच्या तसंच x ज्याच्यामध्ये नाहीये ती पदं एका बाजूला घेतली, अशी मांडणी झाली. आता 9x वजा 4x 132 वजा 72, 9तून 4 गेले किती उरले 5x बरोबर 132 म्हणून 72 गेले किती उरले 60. आता x बरोबर, आता हे 5 इकडे गुणिले इथे जाऊन भागिले होणार 60 छेद 5, 5 एके 5, 5 एके 5 उरला किती 1, एकावर घेतला 0, 5 दुणे 10 म्हणजे 12 पंचे 60 आले, इथे 12 आलं आपलं उत्तर, x बरोबर 12. तर मुलाचे वय 12 वर्षे आहे, कारण का x म्हणजे कोण आपण मानलं होतं, सगळ्यात पहिल्यांदा आपण लिहिलं होतं मुलाचे वय x मानू, म्हणजेच काय x बरोबर 12 आलं तर मुलाचं वय किती आहे 12 वर्षे आहे. आता आपण दुसरं उदाहरण सोडून बघू.
दुसरं उदाहरण आहे, एका अपूर्णांकाचा छेद अंशापेक्षा 12ने मोठा आहे, त्याच्या अंशातून 2 वजा करून आणि छेदामध्ये 7 मिळून तयार झालेला अपूर्णांक 1/2शी सममूल्य होतो, तर तो अपूर्णांक काढा. आता जे दिलेलं आहे आपल्या उदाहरणामध्ये ते आपण आधी लिहून घेऊ. अपूर्णांकाचा छेद अंशापेक्षा 12ने मोठा आहे म्हणून आपण अंश x मानला आणि छेद काय लिहिला x अधिक 12. आणि अपूर्णांक आता कसं झाला, त्याच्यामुळे अंश मिळाला आपल्याला, छेद मिळाला, x छेद x अधिक 12. आता पुढे काय म्हटलंय, अंशातून 2 वजा करून आणि छेदामध्ये 7 मिळून. मग आपण ते पुन्हा घेतलं. आपल्याकडे ऑलरेडी काय आहे, x आणि 1/12 आहे, पण त्याच्यामध्ये आपण काय केलं, अंशामध्ये 2 वजा केले, छेदामध्ये 7 मिळवले आणि त्यानंतर पुढे म्हटलं त्यांनी की तो जो सममूल्य अपूर्णांक आहे तो किती आहे, 1/2, म्हणून पुढे लिहिले 1/2. आता आपण पुन्हा तिरका गुणाकार करणार. आता लिहिले इकडे 2 ने कुणाला गुणणार, x वजा 2 ला, आणि 1 ने कुणाला गुणणार, इकडे x अधिक 12 अधिक 7 ला गुणणार. आता गुणून घेऊया. 2 ने x ला गुणलं 2 x झाले, वजा 2 ने 2 ला गुणलं 4 झाले, बरोबर. 1 ने x ला गुणलं x, 1 ने पूर्ण पदाला गुणल्यावर तेच राहणार ना पद. मग आपण म्हणून आपण काय लिहिलं इथे x लिहिलं आणि इकडे 12 अधिक 7चा डायरेक्ट काय केलं आपण बेरीज करून लिहिली, 12 आणि 7 19. आता पुढे x ची पदं एका बाजूला आणायची, मग 2x, इकडे अधिक x आहे, इकडे येऊन वजा 1 झाले, इकडे 19 वजा 4 आहेत, इकडे येऊन काय झाले अधिक 4 झाले. आता दोनातून 1 गेला, इथे काही नाही म्हणजे 1 आहे, मग दोनातून 1 गेला किती उरला, 1 x उरला. मग आपण 1 x लिहित नाही म्हणून x लिहिला, बरोबर 19 अधिक 4 किती झाले 23. आता आपण लिहून घेऊया पुन्हा अपूर्णांकाचा अंश जो आपण x मानला होता तो अपूर्णांकाचा अंश x बरोबर किती आला 23, छेद बरोबर x अधिक 12 म्हणजे 23 अधिक 12 किती झाले 35. मग आता आपला अपूर्णांक काय होणार, आपल्याला अंशही मिळाला आणि छेदही मिळाला, मग अंश 23 आणि छेद 35 घेऊन आपला अपूर्णांक झाला 23/35. हा आपला अपूर्णांक तयार झालेला आहे. ठीक आहे.